नमस्कार सर्वांना, कसे आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? तर मी पण एकदम मस्त आणि मजेत आहे. तर हे बघा, तुमच्यासाठी मी रक्षाबंधन स्पेशल ब्लाऊजचे पॅटर्न घेऊन आले. एकदम पूर्ण सेट पूर्ण सेट आणले. आता सेट कुठून कितीपर्यंत असेल मॅडम म्हणता तुम्ही, तर हे बघा अठ्ठावीस ते चाळीसपर्यंत एकदम पूर्ण सेट. एक जर तुम्ही पॅटर्न घेतला तर तुम्हाला महागात पडतं, त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले एकदम स्वस्त स्वस्त सेटच घेऊन आले. ह्याची प्राईस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, तिथं बघा. आणि टायटलला एक फोन नंबर दिला जाईल, त्या फोन नंबरवरती तुम्ही कॉल करा किंवा तुम्ही मेसेज करा, तिथं तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर हे बघा, याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे. पाच एका ब्लाऊजच्या पॅटर्नमध्ये पाच पार्ट असतात. एक म्हणजे हे बॅक साईड, बाही, मोंढा, कटोरी आणि क्रॉसपट्टी. एकदम परफेक्ट माप आहेत, जेणेकरून की माझे जे नवीन भाऊ बहीण जे शिकलात शिकलेले आहेत, शिकतात किंवा त्यांच्यासाठी रक्षाबंधनला एकदम परफेक्टच आला पाहिजे, ब्लाऊज शिवता आला पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही कमी जास्ती करू शकता. हे पूर्ण सेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर नक्कीच कमेंट करा आणि त्याचा नंबर दिले त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून कळवा, म्हणजे तुमच्या पर्यंत घरापर्यंत हे कुरिअर पोहोच केलं जाईल. तुम्हाला याचा एकही रुपया लागणार नाही सेटचा, हे तुमच्यापर्यंत फ्रीमध्ये डिलिव्हरी होईल. तर इथं बघू शकता तुम्ही सर्व मापं ठेवलेले आहेत आणि असे काही पॅकिंग झालेले आहेत, जेणेकरून की हे कुरिअर करायचं आहे, ऑर्डर दिलेली आहे त्या जागी जाणार आहे. तर आपल्याकडं भरपूर जागी अख्ख्या ऑल महाराष्ट्रामधून येतात ऑर्डर माझ्याकडे, मी त्यांना घरपोच करते. तर हे बघा कशा पद्धतीने हे सर्व मापं काढलेत, एकदम परफेक्ट साईज आहे, न चुकता तुम्हाला कुठेही चुकणार नाही, जेणेकरून की तुम्ही एकदमच परफेक्ट शिवलं पाहिजे स्वतःचंही आणि गिरायकाचंही. एखाद्या ताईंना स्वतःचं शिवता येतं पण बाहेरचं येत नाही आणि स्वतःचंही थोडंफार कुठंतरी चुकतं, तर त्यांच्यासाठी खूपच छान ऑफर आहे. तर ह्या ऑफरला तुम्ही सोडू नका, नक्कीच तुम्ही मागवा आणि ब्लाऊज परफेक्ट शिवा आणि तुम्ही त्याची माहितीही सांगा आम्हाला, शिवल्याच्या नंतर सांगा. ग्रुपमध्ये माझ्या शिवतात ब्लाऊज पॅटर्न भरपूर जण घेतात, त्याची माहिती सांगतात की मा ताई असं असं आम्ही शिवलं, खूप छान बसलं म्हणून आलं म्हणून. तर मी आवर्जून विचारत पण असते ग्रुपमध्ये जेणे जेणे ॲड आहेत की हो सांगा बाबा तुमचं कुठं कुठं चुकलं, तर कोणाचंही येत नाही चुकलं म्हणून. तर हे बघा अशा पद्धतीनं आपण तयार केलेले ब्लाऊजचे पॅटर्न काढलेले आहेत. तर हे सर्व पॅटर्न एकदम परफेक्ट परफेक्ट मापाचे आहेत. तर हे बघू शकता, ते सध्या अवेलेबल आहे बघा, रक्षाबंधनपर्यंतच आहे. त्याच्यानंतर ह्याचे जे पहिले प्राईज आहे तेच राहणार आहेत प्राईस. जर तुम्हाला हवं असेल तर नक्कीच तुम्ही मॅसेज कॉल करा. चला सर्वांना बाय.